हॅलो मित्रांनो, सी एस सक्सेस मंत्र चॅनलमध्ये मी चंद्रकांत सोनार सर पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. मित्र हो, यश कसं प्राप्त करून घ्यायचं किंवा यश कसं मिळवायचं याचे नऊ नियम आपण अभ्यासलेले आहेत. आज आपण दहाव्या नियमाचा अभ्यास करणार आहोत आणि दहावा जो नियम आहे तो आहे अपयश. मित्र हो, प्रत्येकाच्या जीवनामध्ये अपयश हे येतच असतं, परंतु अपयशाशिवाय यशाला सुद्धा काहीही महत्त्व नसतं. जेवढं अपयश जास्त तेवढं यशाची तीव्रता जास्त. मित्रांनो, अपयशाचे अनेक फायदे आहेत. कोणतं अपयश कोणत्या यशाला निर्णायक ठरेल किंवा कोणतं अपयश कोणत्या यशासाठी कारणीभूत ठरेल हे आपल्याला इथं सांगता येत नाही. आपलं काम काय आहे की अपयश आलं की त्यापासून शिकायचं, पुढे चालत राहायचं, स्वतःमध्ये आवश्यक ते बदल करायचे, पण थांबायचं नाही. कुठलंही काम करताना अपयश आलं तरी ते करत असताना त्यातनं शिकायचं, न थांबता अविरतपणे आपलं काम करत राहायचं, म्हणजे यश तुमच्यापर्यंत निश्चितच पोहोचतं. इथं अशी जी चिकाटी माणूस दाखवतो, अपयश आलेलं असताना न थांबता चिकाटीने ज्यावेळी तो पुढे चालत राहतो त्यावेळी त्याला निश्चितच यश प्राप्त होतो आणि असा माणूस निश्चितच यशस्वी होत असतो. आता इथं एक गोष्ट तुमच्या माहितीसाठी सांगतो की कोको कोला हे नाव सगळ्यांनी ऐकलेलं आहे. तर कोको कोला हे आधी डोकेदुखीचं औषध होतं, परंतु कोको कोला घेतल्यानंतर लोकांचं डोकं दुखणं थांबायचं नाही. मग कोको कोलाचं आलेलं हे अपयश की जे त्याला पूर्वी आलं होतं ते अपयश त्याला किती निर्णायक ठरलंय बघा. आज कोको कोला कंपनी ही कोल्ड्रिंकच्या जगतातील एक प्रचंड मोठी कंपनी म्हणून नावाजलेली आपण पाहिलेली आहे. जगातील सर्वच यशस्वी लोक तुम्हाला सांगतील की यश हे अपयशाच्या पलीकडे किंवा अनेक अपयशांच्या पलीकडे तुम्हाला मिळत असतं, परंतु बहुतांशी लोक त्या अपयशाच्या पलीकडे पाहू शकत नाही किंवा त्यांना ते पाहता येत नाही आणि म्हणून ते थांबतात, थकतात आणि प्रयत्न करणं सोडून देतात आणि म्हणूनच यश त्यांच्यापर्यंत येत नाही किंवा त्यांना यशापर्यंत पोहोचता येत नाही. इथं अपयश आल्यानंतर सुद्धा यश येईपर्यंत कष्ट करत राहणं किंवा अपयश आल्यानंतर सुद्धा न थकता अविरतपणे सतत कष्ट करत राहणं, प्रयत्न करत राहणाऱ्यालाच यश प्राप्त होतं. ही शिकवण आपण यशस्वी माणसांकडनं घेऊ शकतो, कारण ते कधीही थांबलेले नसतात, त्यांनी प्रयत्न केलेले कधीही थांबवलेले नसतात, कशीही परिस्थिती आली तरी ते थांबलेले नसतात. ही शिकवण आपल्याला त्या लोकांकडनं घेता येईल. माणसाला आयुष्यात अपयश पाहिजेच. अपयशाशिवाय यशाची मजाही येत नाही. अपयशामुळे माणूस खंबीर बनतो, त्याची निर्णय क्षमता जी असते ती दृढ बनते आणि अपयश आलेलं असेल तर त्याला वेगवेगळे विचारसुद्धा सुचतात, स्वतःबद्दल काहीतरी नाविन्यपूर्ण करण्याची क्षमता त्याच्यामध्ये निर्माण होते आणि म्हणून येणाऱ्या अपयशांची चिंता न करता अपयशाला आपण चकित करून सोडलं पाहिजे आणि आपल्या क्षमता त्या अपयशाला दाखवून देऊन स्वतःची प्रगती आपण साधली पाहिजे. जीवनामध्ये आलेलं अपयश ही खरी तर लाजायची किंवा शर्मेची गोष्ट नाही, तर माणूस खऱ्या अर्थाने तेव्हाच अपयशी होतो जेव्हा तो प्रयत्न करणं सोडून देतो. इथं चुका करणे ही सुद्धा शर्मेची बाब नाही, तर ती चूक पुन्हा करणे म्हणजे वेळेचा अपव्यय आहे. चुकेची भीती बाळगायची नाही आपल्याला, तर ती चूक पुन्हा कशी होणार नाही याची काळजी मात्र आपल्याला घ्यायची आहे. आणि जेव्हा माणूस स्पष्ट करतो, जाहीर करतो की माझ्या ध्येयप्राप्तीसाठी मी कोणत्याही अडचणींना, संकटांना सामोरं जायला तयार आहे, त्यावेळी त्याच्या मार्गातल्या सगळ्या अडचणी आणि संकटं आपोआपच कमी व्हायला सुरुवात होतात आणि त्याला यशाच्या शिखरापर्यंत नेऊन पोहोचवतात. इथं माणसाने स्वतःबद्दल दाखवलेला विश्वास आणि अपयशाची भीती न बाळगता केलेले प्रयत्न हे त्याच्या यशाला कारणीभूत ठरतात. बहुतांश लोकांच्या अपयशाचं कारण ते आपलं लक्ष अपयशांवर केंद्रित करतात किंवा मार्गात येणाऱ्या अडथळ्यांवर केंद्रित करतात. मला सांगा, आपलं संपूर्ण लक्ष अपयशांवर केंद्रित करण्याचं काय कारण आहे? आपल्याला ज्या ध्येयाला प्राप्त करून घ्यायचं आहे त्या ध्येयावर आपलं लक्ष केंद्रित असायला हवं. मला सांगा, आपल्याला ज्या मुक्कामाला पोहोचायचं आहे त्या मुक्कामाच्या मार्गात येणारी छोटी छोटी गावं जी आहेत ती महत्त्वाची आहेत की तो मुक्कामाच्या ठिकाणी पोहोचणं महत्त्वाचं आहे? तर निश्चितच याचं उत्तर असेल की मुक्कामावर पोहोचणं गरजेचं आहे. म्हणजेच काय, आपल्याला जे प्राप्त करून घ्यायचं आहे किंवा आपण जे प्राप्त करणार आहोत, ज्यासाठी आपण आपला प्रवास सुरू केलेला आहे, त्या प्रवासाच्या अखेरच्या ठिकाणापर्यंत पोहोचणं म्हणजे आपल्या ध्येयापर्यंत पोहोचणं आहे आणि त्यावर आपण आपलं संपूर्ण लक्ष केंद्रित करणं आवश्यक आहे, तर यशप्राप्ती निश्चितच होईल. मला एक गोष्ट सांगा की चूक न करण्याची हमी कोणता व्यक्ती देऊ शकतो की जो काहीच करत नाही? त्याचं कारण असं आहे की एखादा व्यक्ती जर प्रयत्नच करत नसेल तर त्याच्या हातून चूक होऊ शकत नाही. प्रयत्न करणाऱ्याच्या हातूनच चुका होतात. म्हणून चूक होणं काही चुकीची गोष्ट नाही आहे, तर कार्य करत असताना चुका या होणारच, परंतु चूक न करण्याची हमी फक्त तोच व्यक्ती देऊ शकतो जो काहीही करत नाही. म्हणजे चुकणं हे महत्त्वाचं नाही आहे, तर त्या चुकातून शिकून आपण सतत प्रयत्न करत राहून यशप्राप्ती करणं हे महत्त्वाचं आहे. सर्वसामान्याहून जो वेगळा व्यक्ती असतो तो संधी शोधतो, संधीचा फायदा करून घेतो, परंतु जो सर्वसामान्य व्यक्ती असतो तो सतत धडपड न करत राहता तो वेगवेगळी कारणं शोधून स्वतःला सुरक्षित करण्याचा प्रयत्न करतो आणि म्हणूनच त्या ठिकाणी तो अपयशी होतो. आणि म्हणूनच काय केलं पाहिजे यावर आपण आपलं लक्ष के-, केंद्रित करायला हवं, काय करायला नको याकडे आपलं लक्ष जायला नको.
एक म्हण सगळ्यांनी ऐकलेली आहे किंवा ती प्रचलित आहे की कुशल खलाशी हे कधीही शांत समुद्रावर तयार होत नाही. कोणतीही गोष्ट ही सुरुवातीला अवघडच असते, परंतु जसजसं आपण त्याच्याशी संबंधित काही प्रयत्न करत जातो किंवा सरावाने ती गोष्ट हळूहळू आपण आत्मसात करतो आणि ती सोपी होते. प्रत्येक व्यक्तीचं यश हे त्याने प्राप्त केलेल्या पदावरून किंवा त्याला मिळालेल्या यशावरून मोजमाप केलं जात नाही त्याचं, तर त्या व्यक्तीने आपल्या जीवनामध्ये किती अडथळे पार केलेले आहेत, किती अपयशांना त्याने सामोरं गेलेलं आहे, यावरून त्याच्या यशाचं मोजमाप हे केलं जातं. जे व्यक्ती यशस्वी असतात त्यांची स्पर्धा ही स्वतःशीच चालू असते. ते सतत आपल्या कामगिरीमध्ये सुधारणा करीत राहतात. आयुष्यात आपण किती उंची गाठली यावरून यशाचं मोजमाप होत नाही, तर अडथळ्यांना पार करताना कितीदा तो खाली पडला आणि खाली पडून तो पुन्हा कसा उठला आणि त्यामध्ये किती प्रयत्न करून त्याने पुन्हा उसळी घेतली यावरून त्याच्या यशाचं मोजमाप हे केलं जात असतं. पडल्यावरही पुन्हा उसळी घेऊन उभे राहण्याची जी क्षमता आहे त्यावरच यश ठरतं. इतिहासाचा जर आपण नीट अभ्यास केला तर जेवढ्या यशोगाथा आहेत त्या अपयशाच्या कहाण्या आहेत असं आपल्याला म्हणता येईल. पण लोक यशाच्या पाठीमागचं अपयश हे पाहत नाही. सर्व लोक चित्राची केवळ एकच बाजू पाहत राहतात आणि म्हणतात की नाही, तो फारच नशीबवान होता, त्याला सगळ्या सोयीसुविधा जागेवर मिळाल्या म्हणून तो यशस्वी झाला. आणि या संदर्भातच एका व्यक्तीचा इतिहास इथं तुम्हाला सांगावा असा वाटतो. असा एक माणूस की ज्याला वयाच्या एकविसाव्या वर्षी त्याच्या व्यवसायामध्ये फार मोठा तोटा झाला. बावीसाव्या वर्षी तो विधिमंडळाची निवडणूकही हरला. चोवीसाव्या वर्षी तो पुन्हा एकदा त्याच्या व्यवसायामध्ये अपयशी ठरला. सव्वीसाव्या वर्षी ऐन तारुण्यात त्याला त्याच्या पत्नीच्या मृत्यूचं दुःख सहन करावं लागलं. एवढं सगळं घडलेलं असताना सत्ताविसाव्या वर्षी तो नैराश्याने पार खचून गेला होता. एवढं सगळं त्याच्या जीवनामध्ये घडत होतं, परंतु तो डगमगला नाही. पुन्हा त्याने आपले प्रयत्न चालू केले, पण तरीसुद्धा वयाच्या अवघ्या चौतीसाव्या वर्षी तो संसदेची जी विधिमंडळाची निवडणूक होता ती पुन्हा त्याने लढवली, परंतु त्यातही त्याला अपयश आलं. पुढं त्याने अजून प्रयत्न करणं चालू ठेवलं, तरीही वयाच्या पंचेचाळ पंचेचाळीसाव्या वर्षी त्याने पुन्हा एकदा निवडणूक त्याने लढवली आणि सेनेटची जी निवडणूक असते त्या सेनेटच्या निवडणुकीमध्ये तो पराभूत झाला. पुढे सत्तेचाळीसाव्या वर्षी देशाच्या उपराष्ट्रपती पदासाठी त्याने अर्ज भरला आणि त्यातही तो अपयशी ठरला. पुढे एकोणपन्नासाव्या वर्षी तो आणखी एका सेनेटची निवडणूक हारला. परंतु इतकं सगळं अपयश येऊनसुद्धा तो कधीही थांबला नाही. त्याने आपले प्रयत्न कधीही थांबवलं नाही आणि म्हणूनच त्याच्या या प्रयत्नांना अखेर यशामध्ये रूपांतरित करावं लागलं आणि वयाच्या बावन्नाव्या वर्षी तो व्यक्ती अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदी विराजमान झाला. ही जी मी कहाणी आता तुम्हाला सांगितली ती प्रचंड मोठी अपयशाची गाथा होती, परंतु त्याचा शेवट हा यशामध्ये झालेला आपण पाहिलेला आहे.
आत्तापर्यंत जेवढे शोध शास्त्रज्ञांनी लावलेले आहेत ते सगळे शोध त्यांनी प्रचंड मोठ्या अपयशातून लावलेले आहेत. त्यांनी ते शोध लावत असताना प्रचंड मोठ्या अपयशांचा सामना आपण केलेला आपल्याला दिसतो. तर मित्र हो, क्रांतिकारक असतील, थोर नेते मंडळी असतील, महान व्यक्ती असतील की जे जगाला एक आदर्श म्हणून ठरत असतील, अशा सगळ्या व्यक्तींनी आपल्या जीवनामध्ये प्रचंड अपयशी भोगलेले दिसतात. मित्र हो, यातून आपण शिकवण घ्यायची आहे की अपयश ही यशाची पहिली पायरी असते. म्हणून अपयशाला घाबरून न जाता सतत प्रयत्नशील राहणं आणि आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित करणं इथं महत्त्वाचं आहे. यशस्वी लोक काही गोष्टी अचाट अवाढव्य अशा करत नाहीत, तर ती प्रत्येक गोष्ट ही वेगळेपणाने करत असतात. म्हणजेच मला इथं तुम्हाला सांगावंसं वाटतं की विजेते जे असतात ते वेगळ्या गोष्टी करत नाहीत, तर ते प्रत्येक गोष्ट वेगळेपणाने करतात. म्हणून अपयशाला घाबरून न जाता आपलं काम करत राहा, यश निश्चितच प्राप्त होईल. धन्यवाद.